नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
भाजप सेना युतीचा निर्णय देशाच्या राजकारणावर परिणाम करणारा ठरेल असं सूचक वक्तव्य गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी sangli मध्ये पत्रकारांशी बोलताना केलंय. भाजपामध्ये अमित शहा यांच्या वक्तव्याबाबत विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना केसरकर बोलत होते. ते म्हणाले की भाजप हा वैचारिक अधिष्ठान असलेला आणि RSSच्या मुशीतून तयार झालेला पक्ष आहे. नारायण राणेंचा जाहीरनामा समितीत असणारा सहभाग हा सेनेला चिडवण्याचा भाग असू शकतो. सेनेनं त्याच वेळा दोन वेळा दारुण पराभव केला हे विसरता कामा नये. भाजप अध्यक्षांच्या विधानाबाबत मी बोलणं उचित ठरणार नाही. गेल्या 25 वर्षापासून त्यांच्याशी मैत्री आहे. युतीबाबतचा अंतिम निर्णय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हेच घेतील. त्यांनी 25 वर्षांपासून मैत्रीची जाणीव ठेवली पाहिजे. महाराष्ट्रातून सेनेचे 48 खासदार आहेत. संयम आणि संयम पाळावा. शेतकऱ्यांसाठी वेगळं काय करता येईल याचा विचार सुरू आहे. युतीचा निर्णय सर्वप्रथम महाराष्ट्रातच झालेला आहे. आजपर्यंत नेहमीच मातोश्रींचा योग्य मान ठेवला जायचा. दोघांच्या संबंधाचे पावित्र्य राखले पाहिजे असं केसरकर म्हणालेले आहेत. महापालिकेच्या उपायुक्तपदी मौसमी बर्डे चौगुले यांच्या प्रतिनियुक्तीवर नेमणूक झाली होती. आज महापालिकेत रुजू झाले असून त्यांच्याकडे sangli विभागाचा पदभार देण्यात आलेला आहे. महापालिकेचे तत्कालीन उपायुक्त सुनील पवार यांची अहमदनगर महापालिकेच्या उपायुक्तपदी बदली झाली होती. त्यामुळे sangli उपायुक्त पदाची जागा रिक्त होती. त्यांच्या जागेवर मौसमी बर्डे चौगुले यांची प्रतिनियुक्तीवर नेमणूक केली गेली आहे. त्या पुणे जिल्ह्यातील भोर येथे 3.5 वर्ष प्रांताधिकारी होत्या. त्यानंतर त्यांची सातारा येथे उपजिल्हाधिकारी भूसंपादन येथे बदली झाली होती. मात्र त्या हजर झाल्या होत्या. शासनाने त्यांची sangli महापालिकेच्या उपायुक्तपदी नेमणूक केलेली आहे. मौसमी बर्डे यांनी यापूर्वी sangli त उपजिल्हाधिकारी म्हणून काम केलेलं आहे. त्या मूळच्या sangli जिल्ह्यातीलच आहेत. त्या महसूल विभागातील असल्याने त्यांना नगर विकास विभागाकडे 2 वर्ष वर्ग केलेले आहेत. तसे आदेश राज्य शासनाचे सहसचिव गोखले यांनी दोन्ही विभागाला दिलेले आहेत. सोमवारी त्यांनी आपल्या पदाचा पदभार स्वीकारला. महापौर संगीता खोत, उपायुक्त रवींद्र खेबुडकर यांनी त्यांचं स्वागत केलं. दरम्यान मौसमी बर्डे चौगुले जरी आता उपायुक्त म्हणून रुजू झाल्या असला तरी त्यांना अतिरिक्त आयुक्तपद देण्यात येणार आहे. त्यासाठी शासन स्तरावर अधिकाऱ्यांशी चर्चा झाली असून अतिरिक्त आयुक्त पदासाठी प्रस्ताव पाठवला जाणार असल्याचं आयुक्त रवींद्र खेबुडकर यांनी सांगितलंय. महापालिकेत गेल्या अनेक वर्षांपासून अतिरिक्त आयुक्तपद रिक्त आहे. मौसमी बर्डे चौगुले यांची या पदावर नियुक्ती होण्याची शक्यता आहे. खानापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अनिल बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त विटा येथे आयोजित केलेल्या आंतरराष्ट्रीय कुस्ती महादंगल मैदानात आंतरराष्ट्रीय दर्जाचे जागतिक मानांकन असलेले टेडोरे लेबनाईज व जॉर्जिस कॅटलिडिजेस हे जॉर्जियाचे दोन मल्ल या मैदानात खेळत आहेत. कुस्ती क्षेत्रात देशाचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचवणारे ट्रिपल महाराष्ट्र केसरी पैलवान विजय चौधरी, कॉमनवेल्थ गेम्सचा सुवर्णपदक विजेता पैलवान नरसिंग यादव व कॉमनवेल्थ गेम्समधील सुवर्णपदक विजेता पैलवान राहुल आवारे हे 3 DYSP एकाच आखाड्यात उतरण्याची ही देशातील पहिलीच वेळ आहे.
नुकतेच maharashtra केसरीची गदा पटकावलेला पैलवान बाला रफिक शेख हा maharashtra केसरीचा बहुमान पटकावल्यानंतर पहिल्यांदाच आंतरराष्ट्रीय मल्लाशी या मैदानात लढत देणार आहे. त्यामुळे यंदाचं देशातील सर्वात मोठं कुस्ती मैदान विट्यात होत असल्यानं कुस्ती शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मैदानात तब्बल 250हून अधिक प्रेक्षणीय व काट्याच्या लढती या मैदानात झालेल्या आहेत. शिराळा तालुक्यातील रेड येथील शिक्षक आनंदराव राजाराम पाटील यांचं भर चौकातील घर फोडून 13 तोळे सोन्याचे दागिने व रोख रक्कम 2 लाख रुपयांची रोकड असा 6 लाख रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केलाय. सोमवारी पहाटे ही घटना उघडकीस आली आहे. याबाबत शिराळा पोलीस ठाण्यात नोंद झालेली आहे. आनंदराव पाटील घरगुती अडचण व वडिलांच्या आजारपणामुळे कुटुंबासह इस्लामपूर येथे राहावयास आहेत. आज सोमवार सकाळी आनंदराव यांचे वाटेकरी शेतातील वाटेकरी कुसुम पाटील आनंदराव यांच्या घराचा दरवाजा उघडा दिसला. त्यावेळी त्यांनी ही घटना उघडकीस आली. घराच्या मुख्य दरवाजाचे तसेच आतील 4 दरवाजांची कुलप तोडून चोरट्यांनी घरात प्रवेश केला होता. लोखंडी तिजोरीतील सर्व साहित्य विस्कटून त्यातील औषधोपचारासाठी आणलेले 2 लाख रुपये तसेच आनंदराव यांच्या मृत आई लक्ष्मी यांच्या सोन्याच्या पाटल्या, बांगड्या, वज्रटी, कोल्हापुरी डोरले आदी अंदाजे 7 तोळ्याचे तसेच पत्नी मनीषा यांच्या पाटल्या, बांगड्या, कानातील झुमके, लहान मंगळसूत्र आदी अंदाजे 6 तोळे असे सर्व मिळून 13 तोळे सोन्याचे दागिने या अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेले आहेत. चोरट्यांनी तिजोरीतील सर्व साहित्य विस्कटून टाकलेलं आहे. तेथील खुर्चीत बसून सर्व दागिन्यांचे बॉक्समधील दागिने काढून मोकळे बॉक्स तिथेच टाकलेले आहेत. त्याचबरोबर दुसऱ्या खोलीतील साहित्यही चोरट्यांनी विस्कटलेले आहे. शिक्षण परवडत नसेल तर शिक्षण सोडा असं उत्तर देणारे राज्याचे शिक्षण मंत्री विनोद तावडे यांचा जिल्हा विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला आहे. स्टेशन चौकात जिल्हाध्यक्ष सौरभ पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिक्षण मंत्र्यांच्या विरोधात निदर्शनं करत शिक्षण मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली गेली. अमरावती येथे शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. त्यावेळी प्रशांत राठोड या विद्यार्थ्यांनी इच्छा असूनही शिक्षण घेता येत नाही, मग सरकार मोफत शिक्षण देणार का असा प्रश्न विचारला होता. या प्रश्नाचं उत्तर द्यायचं सोडून संबंधित विद्यार्थ्यास शिक्षण परवडत नसेल तर शिक्षण सोडा असं उत्तर देत त्या विद्यार्थ्याला अटक करण्याचे आदेश दिले. राज्याच्या शिक्षण मंत्र्याला हे न शोभणारं विधान आहे. त्यामुळे NSUIच्या वतीने शिक्षण मंत्र्यांच्या विरोधात निदर्शनं करण्यात आली. तर शिक्षण मंत्र्यांनी तातडीने राजीनामा देण्याची मागणी आंदोलनाद्वारे करण्यात आली. या आंदोलनात NSUचा उपाध्यक्ष श्रेयश मोहिते, ओंकार पाटील, प्रसाद पाटील, संग्राम चव्हाण, अक्षय पाटील, विजय पाटील, अतुल माळी, शहराध्यक्ष सौरभ साळुंके, विशाल पोळ, साहिल शेख, इजाज शेख, शिरीष गुरव, sangli विधानसभा युवक अध्यक्ष योगेश राणे, अरबाज शेख, विनायक सूर्यवंशी, पृथ्वीराज चव्हाण आदी सहभागी झाले होते. जत तालुक्यातील मुचंडी येथे एका युवा शेतकऱ्यानं कर्जास कंटाळून राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. दिलीप अर्जुन तेली वय 25 असं आत्महत्या केलेल्या तरुण शेतकऱ्याचं नाव आहे. आज सकाळी 9 वाजण्याच्या पूर्वी ही घटना घडली आहे. कर्ज घेऊन अर्जुन तेलीनं द्राक्षबाग लावली होती, ती पाण्याअभावी वाया गेली. याच विवंचनेत दिलीप याने आत्महत्या केल्याची चर्चा ग्रामस्थांमध्ये सुरू होती. याबाबत जत पोलीस ठाण्यात महेश आमगौंड तेली यांनी फिर्याद दिली आहे.
जाडरबोबला, देवना आदीसह तालुक्यातील ही चौथी घटना असून शासनाला आता तरी जाग येणार का, असा सवाल तालुक्यातील शेतकऱ्यांमधून उपस्थित होत आहे. अधिक माहिती अशी की दिलीप तेली याची मुचंडी या गावी 21 एकर शेतजमीन आहे. यामध्ये त्यांनी सर्वोदय विकास सोसायटी मुचंडीकडून 14,59,000 रुपयांचं कर्ज घेऊन द्राक्षबाग लावली होती. मात्र पाण्याअभावी ही बाग पूर्ण वाया गेली. यात तेली यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. परंतु सोसायटीकडून घेतलेलं कर्ज फेडायचं कसं या विवंचनेत सोमवारी दिलीप तेली यांनी घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. याचा अधिक तपास पोलीस बजरंग थोरात हे करीत आहेत. जिल्ह्यात महावितरणचे 70% कर्मचारी आजपासून 3 दिवसांच्या संपावर गेलेले आहेत. उपकार्यकारी अभियंत्यांपासून ऑपरेटर, वायरमॅन इत्यादी पदांवरील कर्मचारी सहभागी झालेत. पहिल्याच दिवशी जिल्ह्याच्या वीज पुरवठ्यावर कोणताही परिणाम झाला नाही. मात्र उद्या आणि परवा यंत्रणा कोलमडण्याची शक्यता आहे. अभियंता व कर्मचाऱ्यांच्या संघटनांच्या संयुक्त कृती समितीने 3 दिवसांचा संप जारी केलेला आहे. आज राज्यव्यापी संप झालेला आहे. उद्यापासून देशव्यापी होणार आहे. वीज कर्मचारी अभियंता संघटनेच्या वतीनं विश्रामबाग येथील महावितरणच्या मुख्य कार्यालयासमोर निदर्शनं करून धोरणांचा निषेध करण्यात आला. नवीन प्रस्तावित पुनर्रचनेत मोठ्या प्रमाणात बदल करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये बहुतांश शाखा कार्यालय बंद करण्यात येतील. उपविभागांची संख्याही कमी होणार आहे. सध्या असलेलं अपुरे कर्मचारी संख्या 50% कमी होणार आहे. त्याचा परिणाम ग्राहक सेवा होणार असून भविष्यात ग्राहकांना सेवेपासून वंचित राहावं लागणार आहे. त्यामुळे महावितरणचा प्रस्तावित पुनर्रचना याबाबत निर्णय मागे घेण्याची मागणी करण्यात आली आहे. अधिकारी कर्मचाऱ्यांनी महावितरणच्या खासगीकरणाला विरोध केलेला आहे. 210 मेगावॅटपेक्षा कमी वीज निर्मिती असलेले केंद्र बंद करण्यात येणार आहे. तसेच ही केंद्र खासगी कंपनीला चालवायला येणार आहे. त्यामुळे भविष्यात 4 रुपये 8 रुपयांनी विजेचा दर होण्याची शक्यता आहे. घरगुती शेती, पोल्ट्री व पॉवरलूम या ग्राहकांना फटका बसणार आहे. त्यामुळे खासगीकरण थांबवावे अशी मागणी करण्यात आली आहे. आंदोलनात सबऑर्डिनेट इंजिनियर्स असोसिएशनचे माजी अध्यक्ष आशिष मेहता, सहसचिव सचिन सदामते, वीज कामगार काँग्रेसचे प्रकाश पाटील, maharashtra वर्कर्स फेडरेशनचे सरचिटणीस महेश जोतराव, वर्कर्स फेडरेशनचे अनिल कांबळे, तांत्रिक युनियनचे सूर्यकांत मिरजे, वीज कामगार महासंघाचे संदीप आमने, निलेश पाटील यांच्यासह अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले. मैत्रेयच्या मालमत्तांची माहिती घेण्यात आली असून न्यायालयाच्या निर्णयानंतर त्याचा लिलाव करून मैत्रेयच्या ठेवीदारांना लिलावात मिळालेल्या त्याच्या ठेवीच्या प्रमाणात पैसे परत देण्यात येतील, अशी ग्वाही गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी ठेवीदारांना दिली आहे. पोलीस मुख्यालयातील सभागृहात गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत मैत्रेयच्या ठेवीदारांची बैठक आयोजित केली होती. त्यावेळी उपस्थित ठेवीदारांच्या व्यथा ऐकून घेतल्यानंतर केसरकर बोलत होते. केसरकर यावेळी बोलताना म्हणाले की मैत्रेयमध्ये अनेक छोट्या गुंतवणूकदारांनी आपली कमाई गुंतवलेली आहे. पैसे गोळा करणाऱ्यांसमोर कंपनी बंद झाल्याने अनंत अडचणी निर्माण झाल्या आहेत. कंपनीच्या मालमत्तांचा न्यायालयाच्या निर्णयाशिवाय लिलाव करता येत नाही. न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. नाशिकमध्ये न्यायालयाचा निर्णय झाल्यामुळे तिथं मालमत्ता विकून पैसे देण्यात आले होते. मैत्रेयच्या हार्डडिस्कवरून आम्हाला अनेक माहिती मिळालेली आहे. अनेक गुंतवणूकदार गरीब आहेत, त्यांना त्यांचे पैसे मिळाले पाहिजेत ही भावना आहे. पोलीस अधीक्षकांमार्फत गृह विभागाला याबाबत माहिती मिळेल. रिकव्हरीची प्रक्रिया सुरू झाली आहे. मैत्रेयच्या जिथे प्रॉपर्टी आहे तिथे तपावासून योग्य ती कारवाई केली जाईल. या प्रकरणी राज्य सरकारतर्फे अधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे. कंपनी सील केल्यामुळे पैसे देण्यात अडचणी येत आहेत. गुंतवणूकदार आणि एजंट यांच्यात संघर्ष नको आहे. या प्रकरणामध्ये काय अडचणी आहेत त्याही तपासल्या जातील. याबाबत एका आठवड्यात मुंबईला घेण्यात येईल आणि योग्य ते आदेश दिले जातील. या प्रकरणाची व्याप्ती मोठी असून ती maharashtra त व maharashtra च्या बाहेरही आहे. या प्रकरणात पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा लक्ष घालतील. सर्व प्रॉपर्टी नोटिफाय करण्यात आल्या असून प्रॉपर्टीच्या लिलावात किती पैसे येतील त्या प्रमाणात पैसे देण्यात येतील अशी ग्वाहीही त्यांनी यावेळी दिली. miraj तालुक्यातील निलजी बामणी येथे गावठी दारू अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकून हातभट्टी उद्ध्वस्त केली आहे. पोलिसांनी छापा टाकत सुमारे 2,60,000चा मुद्देमाल जप्त केलेला आहे. छाप्यादरम्यान पोलिसांना पाहून पळ काढणाऱ्या अतुल मलमे, संदीप मलमे, दादा उर्फ शिवाजी मलमे यांच्या विरोधात ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पळून गेलेल्या संशयित तिघांच्या शोधासाठी पोलीस पथकं तैनात करण्यात आलेली आहेत. निलजी गावच्या हद्दीत ओढापात्रात हातभट्टीद्वारे दारू तयार करण्यात येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. प्रशिक्षणार्थी पोलीस उपाधीक्षक डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या नेतृत्वाखालील पथकानं तिथं छापा टाकलाय. पोलिसांना पाहून अतुल मलमे, संदीप मलमे व शिवाजी मलमे या तिघांनी घटनास्थळावरून पळ काढलाय. छाप्यादरम्यान तयार गावठी दारूसह दारू तयार करण्याचे साहित्य, रसायन असा सुमारे 2,59,000 रुपये 430 रुपयांचं साहित्य पोलिसांनी जप्त केलंय. त्यापैकी काही साहित्य पोलिसांना जागीच नष्ट करावं लागलंय. या कारवाईत प्रशिक्षणार्थी पोलीस उपाधीक्षक डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्यासह दिलीप पाटील, बाळू डांगे, मारुती भंडारे, स्वप्नील पाटील, विनोद कदम, संपत वायर, राजेश गौरी, स्मिता स्वामी यांनी सहभाग घेतला. हळद, बेदाणा आणि गुळ व्यापाऱ्यांना जीएसटी विभागानं मागील 5 वर्षातील उलाढालीबाबत माहिती देण्याबाबत सेवा कराच्या नोटिसा बजावल्या होत्या. परंतु व्यापाऱ्यांकडून कोणतीही माहिती सादर न केल्याने मार्केट यार्डातील 100 व्यापाऱ्यांना फेर नोटीस देण्यात आली आहे. अन्य 575 व्यापाऱ्यांनाही टप्प्याटप्प्यानं नोटिसा दिल्या जाणार आहेत. 2013-2014 ते 2016-2017 या कालावधीत अडत कमिशन व कोल्ड स्टोरेज भाडे रकमेची माहिती न दिल्यानं सेंट्रल जीएसटी कार्यालयाने हळद, गूळ आणि बेदाणा अडते असे तसेच कोल्ड स्टोरेज मालक अशा सुमारे 1000 जणांना नोटिसा बजावल्या होत्या. हळद, गूळ, बेदाणा हे शेतीमाल सेवा कराच्या कायद्यानुसार शेतीमालाच्या व्याख्यात येत नाहीत. त्यांना 2013 ते 2017 या कालावधीतील अडत कमिशन 5 वर्ष मागे जाऊन आकारणी करता येत नाही. मात्र जीएसटी विभागाकडून व्यापाऱ्यांना सेवा कर भरण्याच्या नोटिसा बजावलेल्या आहेत. त्याविरोधात व्यापाऱ्यांनी मार्केट यार्डात वेळोवेळी बंद पुकारला होता. सेवा कराच्या देण्यात आलेल्या नोटीस मागे घेण्यासाठी अधिकाऱ्यांना विनंती करण्यात आली होती. व्यापाऱ्यांना सेवाकर विभागामार्फत नोटीस पाठवून सेवाकर भरण्याचे आदेश दिले होते, परंतु व्यापाऱ्यांनी उलाढालींबाबत कोणतीही माहिती सादर केलेली नाही. त्यामुळे नोटीसद्वारे सेवाकर विभागाने अनेक कागदपत्रांची मागणी त्वरित करण्याबाबत सूचित केलेला आहे. समन्सद्वारे पुढील कारवाई करण्याबाबत अल्पमुदतीत समक्ष हजर राहण्याचे आदेश व्यापाऱ्यांना दिलेले आहेत. याशिवाय मार्केट यार्डातील अन्य 675 व्यापाऱ्यांना टप्प्याटप्प्यानं नोटिसा बजावण्यात येणार आहे.